नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. सोयाबीन व कापूस पीक उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्या संदर्भामध्ये ही बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी असं म्हटलेलं आहे की राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर योजनेत आर्थिक सहाय्य देण्याचा शब्द आम्ही दिला होता. पहिल्या टप्प्यातील राज्यातील सुमारे 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर रुपये 2399 कोटी ऑनलाईन प्रणालीतून वितरणाचा शुभारंभ आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, माझ्या आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी करण्यात आला. आजपासून हे वितरण प्रारंभ झाले आहे. मंत्रिमंडळातील सर्व सहकारी यावेळी उपस्थित होते. म्हणजे पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे, कारण अनुदान वितरणास सुरुवात झालेली आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.